म्हणजे तुमच्या ग्रॅज्युएशन नंतर तुम्हाला कोणाला पी एस आय व्हायचं आहे, कोणाला कलेक्टर व्हायचं आहे, एस पी व्हायचं आहे, किंवा अजून चांगल्या चांगल्या पदावर प्रांत व्हायचं आहे, सी ओ व्हायचं आहे, अशा पदावर जर तुम्हाला काम करायचं असेल तर संविधानाचा अभ्यास करण्याशिवाय गत्यंतर नाही. त्यातलं एकूण एक कलम तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ते कलम त्यामध्ये कधी समाविष्ट केलं, का समाविष्ट केलं, त्याच्या मागं घटना समितीचा काय हेतू होता, घटना समितीमध्ये कोण कोण सदस्य होते, हे सर्व आपल्याला बारकाईने माहीत पाहिजे. संविधानाप्रमाणे आपला देश चालतो, आपलं राज्य चालतं, हे सर्व बरोबर आहे. आपली नगरपालिका कशाप्रमाणे चालते याचं उत्तर कोणी देऊ शकेल का मला? आता समजा नगरपालिकेमध्ये मला एखादा निर्णय घ्यायचा आहे की या सरांच्या घरापासून त्या सरांच्या घरापर्यंत मला पाण्याची लाईन टाकायची आहे, ते कसं करायचं? माझ्या म्हणण्यानुसार करायचं का कसं करायचं? किंवा माझ्या मनात आज आलं हे करायचं म्हणून मी करायचं? कोण उत्तर दिलं याचं? कसं ठरवलं जातं हे? हा, संविधान. बरं, संविधान हे बरोबर आहे, पण इथं नगरपालिकेत कोण ठरवतं हे? समजा हा आपला चौक आहे, इथं मोठा मोठ्याच्या मोठा एकवीस फुटी हायमास लावायचा, हे कोण ठरवेल?
सी ओ सी ओ सांग ना. सी ओ.
कोण ठरवेल हे लावायचं का नाही लावायचा? बर, अजून जवळ आहे उत्तर, खूप जवळ आहे. अजून कोण ठरवेल हे?
अरे न नगरपालिका, नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी सांगा की.
प्रतिनिधी नगरपालिकेमध्ये तो मुद्दा मांडतात आणि त्याला सर्व सर्वांच्या मतीने अनुमती दिली जाते.
नगराध्यक्ष एकटे हे ठरवू शकत नाही. आपण जे नगरसेवक निवडून देतो, सगळे नगरसेवक मिळून एक सर्वसाधारण सभा, ज्याला जनरल बॉडी म्हणलं जातं, आणि हे तुमच्या अभ्यासक्रमात आहे शंभर टक्के, कारण की आमच्या वेळेस हे होतं, त्याच्यात ती निर्णय घेते. मग निर्णय कसा घेतला जातो? आपल्याकडे एकूण नगरसेवक किती आहेत जेजुरीमध्ये? प्रश्न विद्यार्थ्यांकरता आहे. हा, सतरा का अकरा? सतरा, बरोबर उत्तर आहे. मग सतरा जणांनी समजा एखादा निर्णय घ्यायचा आहे तर किती वेळा बहुमत मिळेल?
नऊ नऊ सांग की.
नऊ, बरोबर, नऊ जणांनी नऊ जणांनी मिळून चांगलं उत्तर दिलं. नऊ जणांनी मिळून जर एखादा निर्णय घेतला की असं असं आपल्याला या नगरपालिकेत करायचं आहे, की तो निर्णय होऊन जातो. तिथं संपतो नगरसेवकांचा आणि बॉडीचा रोल. तिथून पुढे चालू होतो प्रशासनाचा, म्हणजे आमचा रोल चालू होतो. मग समजा आता रस्ता बनवायचा आहे, मग त्याचं एस्टिमेट बनवणं, त्याला मान्यता घेणं, त्याचं टेंडर काढणं, त्याची वर्क ऑर्डर देणं आणि तो शासनाच्या नियमाप्रमाणे बनवून येणं, ही असती प्रशासनाची बाजू. आता दुसरं, आता नगरपालिका समजा सर्वसाधारण सभा निर्णय घेऊ शकते, पण ते उद्या काही निर्णय घेऊ शकतात का? त्यांनी काय निर्णय घ्यावेत ते संविधानामध्ये लिहून ठेवलेलं आहे. त्र्याहत्तर व चौऱ्याहत्तर जी घटना दुरुस्ती झाली होती ती फार म्हणजे त्याचा एवढा मोठा फरक आपल्या स्थानिक संस्थांवर पडलेला आहे की त्यात बारीक बारीक गोष्टी लिहून दिलेल्या आहेत की कोणता निर्णय आपले नगरसेवक घेऊ शकतात आणि कोणता निर्णय ते घेऊ शकत नाही. तर त्या चौकटीमध्ये राहून पूर्ण नगरपालिका, मग राज्य शासन आणि केंद्र सरकार असे काम करत असतात. या विषयांचा बारीक अभ्यास करा. आपल्याला वाटतं की याचा फरक पडणार नाही. आमच्या वेळेस ते पुस्तक एकदम बारीक होतं, अजूनही बारीक आहे का मला माहीत नाही. एकदम बारीक पुस्तक होतं, एक पंचवीस तीस पानाचं पुस्तक असायचं आणि इतिहासाचं पुस्तक मात्र मोठं असायचं, दोनशे तीनशे पानाचं असायचं आणि त्याला मार्क पण कमी असायचे. म्हणजे दीडशे मार्काचा आमच्या वेळेस पेपर असायचा. आमच्या वेळेस दीडशे मार्काचा पेपर असायचा, त्यामध्ये एकशे पंचवीस मार्काचा इतिहास आणि पंचवीस मार्काचा नागरिकशास्त्र असायचं. आम्हाला गणित पण दीडशे मार्काचं असायचं. आता सगळं बदललेलं आहे आणि आता अनफॉर्च्युनेटली असंच म्हणायला पाहिजे की पास होणं एकदम शासनानेच सोपं करून टाकलेलं आहे. एक विषय राहिला तरी जावं पुढं, जावं पुढं, जावं पुढं आणि एक, दोन, तीन.
Maharashtra Police News चोवीससाठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.